काय सांगावं तुला अगं बाई, लय भारी कीर्तन. काय सांगितलं? <laughs> चांगलं सांगितलं. अरे काय सांगितलं याला मिळूच नाही. काय काय आया पाया पडतो तुमच्या. एक मुद्दा सांगतो तुम्हाला. विसरली तया थोर झाली हानी पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या. बरोबर आहे का नाही बाबा? ऐका, एकदा जर विसरलं तर चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा पुन्हा फेरा भोगावा लागतो. तो काय फेरा सोपा नाही. ऐका, विसर भोळेपणा. मी काय सांगितलं का नाही, पांडुरंग लय मोठा आहे. किती मोठा आहे? <laughs> आम्हाला काय करायचं, तुला पैसे देऊन बोलवलाय, तू सांग. विठायला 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 विठायला. ऐका बरं का हो. एक दृष्टांत सांगते तुम्हाला, खूप गोड आहे. विसरलं की काय गोंधळ होतो बघा. एक आलं सासरवाडीला, जुना काळ. ते सासरवाडीला आलं, पण ते आलं दीपावलीच्या पिरियडमध्ये. कसल्या पिरियडमध्ये? दिवाळी. आणि ते दीपावलीच्या पिरियडमध्ये आलं. आल्यानंतर आता सासूबाईंना असं वाटलं, चहा घ्या आणि दूध घ्या आणि कोरा घेता का लेमन टी घेता का वापी करू का, एवढा अट्टाहास करण्यापेक्षा आपलं सरळ सरळ दीपावलीचा फराळ तयार झाला. आणि सगळ्यात सोपा फराळ म्हणजे काय? करंजी. त्याला आमच्याकडं कानोला म्हणतात, कानोला. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती? कानावला आणि करंजी दोन्ही पण <laughs> जमलं, मग काय अडचण नाही. आणि मग तो कानोला केला बघा. आणि कानोला करायचं सोपं आहे, काय नाही, रवा वेडा वाकडा भाजायचा, त्यात थोडी साखर टाकायची, एक त्या मैद्याचा किंवा रव्याचा नैवेद्य लाटायचा आणि त्यात ठासून गरा भरायचा आणि असा द्यायचा खायला. मी तरी एकाच्या घरी तो करंजी ते दिलं खायला, विठ्ठल बाबा, दुपारी माझ्या अंगाला मुंग्या लागल्या. बसल्या बसल्या एक जण म्हणला, महाराजाला तर मुंग्या लागल्या गाड्या. मी म्हणलं, मुंग्या? जिवंतपणे मुंग्या. मी बघायला गेलो तर मुंग्या कुठून येतात ते बघितलं, लांबून रांगेत होती आणि माझ्या खिशात जात होती. मी म्हणलं, माझ्या खिशात पाकट्याशिवाय काहीच नसतं, मुंग्या आली कुठून? आणि मग शोध लागला. खरं सांगायचं, चमच्याभर रवा माझ्या खिशात होता, खिशात. अहो ती करंजी खायला गेला का नाही हो मावशाव पाया पडतो, तसं फुफाटा उडल्यासारखा सगळ्या अंगावर उडतोय बघा. काय ती करंजी आहे तात्या, नाकात डोळ्यात तोंडात सगळ्या खिशात सगळ्या अंगावर ते गराच होतोय बघा, गरा. लय अवघड. आणि ती करंजी केलेली, पण ती करंजी लय मुलायम होते बघा. अशी ओठावरती ठेवली की आपोआपच विरघळायची. इतकी सुंदर सात पडद्याची तो कानवला होता. काय होता? सात पडद्याचा कानवला. आणि त्यात काय असा गरा नव्हता भरला रवा, मग त्या तिळाचं सारण भरलं होतं. सारण काय भरलं होतं? तिळाचं सुंदर असं सारण भरलेलं. काय सांगावं, विलायची वगैरे, अतिशय खमंग सारण. आणि मग तुम्ही म्हणाल बराच महाराज चवण्याचा दिसतोय. नाही, खरं सांगतो नाही, ते त्या माऊलीने बनवलेली ती करंजी. आणि अशी सुंदर करंजी, पाच सहा करंज्या त्या जावई बापूंना दिल्या. जावई बापूंना असं असं वाटलं करंजी कानोला म्हणजे काय विशेष, याला काय खाण्याचा पदार्थ आहे का? मग ते आता जावई बापूंनी ते तोंड आता नाविलाज झालं, सासूबाईने आदराने दिलेली करंजी ती कानोला खाण्याचा प्रयत्न केला, विरघळली करंजी, वा काय स्वाद आहे. बघता काय माझ्याकडं, हाल्याने भोसा खावा गपा गपा तसा करंजा पाच सहा खाऊन टाकल्या जावयाने. सासूला वाटलं बाई जावयाला आवडलं का नाही विचारावं तरी कसं, पंचायत आहे. आणि जावयाला वाटलं आवडलं म्हणून किती मागावं, पंचायत आहे. दोघांच्या या संभ्रमामध्ये कानोला खायचा राहून गेला. म्हणजे आणखी हवा होता जास्तीचा, परंतु खायचा राहून गेला. जावई बापू उठले, सासूबाईला सांगितलं, सासूबाई येतो बरं का? सासूबाई म्हणले बरं बरं या. तेवढ्या जावई बापू माघारी फिरले आणि सासूबाईला म्हणले, सासूबाई तो जो पदार्थ तुम्ही मला दिला होता खायला त्याचं नाव काय हो? सासूबाई म्हणल्या कानवला. काय नाव आहे? कानवला. वा वा म्हणले कानवला. आणि ते होतं विसरबुळ, जुना काळ. मग ते घरी असता असता गोकत गेलं, कानवला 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 असं करतच घरापर्यंत गेलं बघा. ते झालं असं विठ्ठल बाबा, ते घराजवळ गेलं, परंतु घराजवळ जरा असं पाणी होतं, जरा थोडं एक पाट होता पाट, आणि ते पाट ओलांडून त्याला पलीकडे जायचं होतं, म्हणून त्याने असा माग पुढं पाय केला आणि अशी उडी मारताना हुया केलं. काय केलं? काय झालं? कानवला विसरला आणि ध्यानात काय आला? हुय्या. आता ते घरापर्यंत नुसतं हुय्या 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 करतच गेलं, हुय्या हुय्या करत गेलं. आणि घरी गेलं की त्याने हाक मारली हुय्या. हुय्या पळतच आला. काय ते म्हणे बाकी काही नाही, मला हुय्या करून दे. तात्या काय म्हणलं ते, मला हुय्या करून दे. तिने मनामध्ये विचार केला, बाई हुय्या नावाचा पदार्थ मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच ऐकते, परंतु ज्या अर्थी हे हुय्या करून दे म्हणतोय त्या अर्थी हुय्या नावाचा पदार्थ असला पाहिजे. म्हणून ती शेजारच्या रंगू अक्काकडे गेली आणि म्हणली, रंगू अक्का, म्हणली हुय्या कसा करायचा? रंगू अक्का म्हणली, बाई मी पाचाची पासष्टला आली, परंतु हुय्या.
एवढ्याची एवढी झाली म्हणले, पण हुय्या नाही अजून मला जमला. तिने विचार केला रंगवा कामोर. मग ठकवाजीकडे गेली, म्हणजे ठकवाजी हुय्या. ती म्हणली नाही या. आता काय करावं? मग तिने एक पाककलेचं पुस्तक होतं जुन्या काळातलं, असं एम पी एस सीचं पुस्तक असल्यासारखं मोठा ठोकळा होता. तिने सगळं डिक्शनरी तपासली अख्खी, हुय्या नावाचा शब्द कुठं सापडला नाही. असे तोंडाला हात लावून बसली. बाई म्हणलं आता कसं करायचं? ती याला कुठं दम निघतोय, ह्याला काय पाहिजे होतं? हा तेवढं विसरू नका बघा. ह्याचा हुय्या काय दम धरणार. ते घरात गेला म्हणला हुय्या. ते म्हणले कशाचा आलाय हुय्या? म्हणले कुठनं आणला पदार्थ आणि काय जमना. असं म्हणले विठ्ठल बाबा काय सांगावं, ते असं रागीट होतं तुमच्यासारखं. अशी बायको पकडली जे मारायला लागलं ना म्हणता, पण बायको अशी जरा काकळ होती आमच्या जगदाळे बाबांसारखी, अशी अशी उडी मारून ती अंगणात आली आणि मोठ्याने ओरडली, मारतय हो म्हणले, मला लय मारतय. ती ठकू आजी पळतच आली, म्हणले ए मेल्या का मारतोस म्हणली पोरीला. आजी तू गप म्हणला, हिला हुय्या येत नाही. काय म्हण तिला हुय्या येत नाही म्हणला, तू गप बस. म्हणून पुन्हा एक धपाटा मारला. जसा मारला तसा ठकू आजीला राग आला, माझा ऐकत नाही म्हणे. म्हातारीने अशी कॉलर धरली, जो कानाखाली मारले का नाही जोरात एक, मला का मारली? मुर्द्या म्हणली एवढं कुठं पोरीला मारतात का? मारून मारून पोरीच्या पाठीचा पार आता पटलं गड्या. काय म्हणलं ते? मारून मारून पोरीच्या पाठीचा पार, तेच म्हणला, तेच तेच तेच. दृष्टांत संपला. लक्षात आलं का तुमच्या? कानवल्याचा हुय्या झाला तर पोरीच्या पाठीचा कानवला. ऐकताय का? तसं मी सांगितलं देव एवढा मोठा आहे, किती मोठा हुय्या.